श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या शनिवार, उद्या आहे Magh purnima. या दिवशी काही कामे टाळली तर माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची कृपा आशीर्वाद नक्कीच मिळतो. कोणत्या गोष्टी आहेत त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माघ पौर्णिमेचा दिवस हिंदू धर्मियांसाठी खूपच खास आणि शुभ मानला जातो. यंदा Magh purnima उद्या म्हणजे शनिवारी आहे. या विशेष दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात आणि सत्यनारायणाचे व्रत देखील करतात. तसेच मंदिरात किंवा घरी विधिवत पूजा केली जाते. सोबतच या धार्मिक विधीचा एक अविभाज्य भाग म्हणजे गंगा नदीच्या पवित्र पाण्यात स्नान केले जाते. यासोबतच या विशेष दिवशी भक्त चंद्रदेवाची प्रार्थना करतात आणि त्यांच्याकडे घराच्या समृद्धीसाठी आशीर्वाद मागतात. तर याची वेळ आपण जाणून घेऊया. तर 23 तारखेला दुपारी 3 वाजून 33 मिनिटांनी सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे 24 फेब्रुवारीला Magh purnima साजरी होणार आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी ही कामे नक्की टाळावीत. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी तामसिक भोजन टाळावे. या दिवशी दारूचे सेवन करू नये. धार्मिक श्रद्धेनुसार पौर्णिमेच्या दिवशी तुळशी, आवळा, केळी आणि पिंपळ यांची पाने तोडू नयेत, कारण या वनस्पतींमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असे देखील मानले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे, कारण त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होत असतो. त्याचनंतर माघ पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही केस, नखे इत्यादी कापू नयेत. असे करणाऱ्यांना आर्थिक अडचणींमधून जावे लागते. सोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणाबद्दल वाईट देखील बोलू नये, म्हणजेच बोलणे टाळावे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.